राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्षाचे वतीने व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज एसटीचे दर तिकिटावर 15% वाढल्याबद्दल महाराष्ट्र सरकारच्या विरोधात मैत्री पार्क एसटी स्टँड चेंबूर येथे आंदोलन घेण्यात आले. सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करून सरकारचा निषेध केला. उपस्थित महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब, चेंबूर तालुका अध्यक्ष दीपक सावंत, Mumbai युवक अध्यक्ष संजय कोळी, सचिव जितेंद्र शिंदे, अजय काळेल, प्रभाग अध्यक्ष महादेव शिंदे, भालचंद्र दळवी, दीपक पाटील, जगदीश दया, सामाजिक कार्यकर्ते वंदना सावंत, जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, उपाध्यक्ष हरीश दिवार, सचिव प्रवीण घाडगे, तालुका कमिटी संदीप पाडावे, उपाध्यक्ष आयझॅक रॉबर्ट, रत्नप्रभा मेजारे, श्रीधर पांचाळ, महिला उपाध्यक्ष वनिता गुडेकर, संजय प्रजापती, योगिता भुजबळ आणि अनिता बागुल, गीता कदम, लहू पांचाळ, युवक कमिटी you Singh, Omkar Shelar, Madan Dulgach, Vikas Sirvi, Burhan Khan, Sunny Kamble, Irfan Khan, अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
एसटीच्या प्रवाशावर या फडणवीस सरकारने 15% जी भाडेवाढ केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि केलेली भाडेवाढ तात्काळ रद्द करा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे चेंबूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष दीपकजी सावंत, सर्व आमचे चेंबूरचे सर्व वॉर्ड अध्यक्ष, सर्व आमच्या महिला, सर्व युवकचे पदाधिकारी आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी, ते जिल्हा पातळीवरचे आहेत, प्रदेश पातळीवरचे आहेत, सर्व हे या आंदोलनामध्ये आहेत. आत्ता जी भाडेवाढ केलेली आहे, एकतर संपूर्ण राज्यातला सर्वसामान्य माणूस हा महागाईने पिचलेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये या सरकारनं महागाई केलेली आहे. एका बाजूला दाखवतात की आम्ही गोरगरिबांचे कैवारी आहोत, आम्ही लाडक्या बहिणींना अमुक करतो, आम्ही लाडक्या बहिणींना मदत करतो, परंतु एका बाजूला ते फक्त गाजर दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला लुटालूट करायची हे धोरण त्यांनी चालू ठेवलेलं आहे.
ज्या वेळेला लाडकी बहीण योजना सुरू केली, 1500 रुपये तुम्ही दिले, परंतु तेलाच्या डब्याचे भाव तुम्ही 3200 रुपये केले. जे जीवनावश्यक वस्तू आहेत, अन्न आहेत, कडधान्य आहेत, तेल आहेत, याच्या ज्या किमती आहेत त्या तुम्ही अफाट प्रमाणामध्ये वाढवल्या. आणि आता या ठिकाणी जी सर्वसामान्यांची गरज, ही आमची लालपरी जी महाराष्ट्राच्या खेडोपाड्यातून धावते आणि प्रवाशांना मदत करते, यावर तुम्ही जो 15% भाडेवाढ केलेली आहे, हा निषेधाची गोष्ट आहे. तुम्ही म्हणता आम्ही महिलांना प्रवेश अर्ध्या किमतीमध्ये देतो. आम्ही 75 वर्षाच्या जे गृहस्थ आहेत, पुरुष आहेत, त्यांना आम्ही मोफत प्रवास देतो. अहो, 75 वर्षाच्यांना काय देतात ते बिचारे? तर त्यांना ह्या महागाईने पिचलेले लोक आहेत, त्यांना वेळेवर खायला मिळत नाही, त्यांना जागेवरून उठवता येत नाही. द्यायचीच आहे तुम्हाला तर 65 वर्षावरच्या लोकांना तुम्ही अशी भाडेवाढ द्या 100%, त्याचा थोडाफार तरी या महाराष्ट्रातल्या जनतेला उपयोग होऊ शकतो. मात्र एका बाजूला असा आव आणायचा की आम्ही किती कनवाळू आहोत, आम्ही किती दयाळू आहोत, आम्ही किती लोकांच्या कल्याणासाठी आम्ही झटतो, असा प्रकार करायचा आणि दुसऱ्या बाजूला लोकांची लूट करायची, लोकांना मरणासन्न अवस्थेमध्ये पोचवायचं, हा या फडणवीस सरकारचा या ठिकाणी एक अजेंडा झालेला आहे. आपण बघत असाल, फक्त आकडे दाखवायचे मोठे मोठे आम्ही करतो, कोट्यावधी रुपये आम्ही करतो आहोत लोकांच्यासाठी, असं दाखवायचं आणि ते दाखवून दुसरीकडे लुटालूट लोकांची करायची, हा एकमेव अजेंडा या फडणवीस सरकारचा आणि केंद्रामध्ये मोदी सरकारचा आहे. आज गरज अशी आहे की सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य युवक कसल्याही प्रकारचा रोजगार त्यांना प्राप्त होत नाही. आमचे इंजिनियर्स आहेत, मोठे मोठे इंजिनियर झाले, आमचे ग्रॅज्युएट आहेत, डबल ग्रॅज्युएट आहेत, परंतु कुठेतरी एक 10-12 हजार रुपयाच्या पगारामध्ये त्यांना आपलं आयुष्य कंठावं लागतंय. ज्या आईवडिलांची अपेक्षा, इच्छा आम्ही पूर्ण करू अशी उमेद घेऊन हे पुरुष, हे युवक आज नोकरीच्या शोधात आहेत, धंद्याच्या शोधात आहेत, ते संपूर्ण आज डिमॉरलाइज झालेले आहेत. नैराश्यानं त्यांना ग्रासलेलं आहे की आम्ही एवढे मोठे शिकलो सवरलो, आम्ही तरुण आहोत, मात्र आपल्या जीवनामध्ये आपल्या आईवडिलांना, आपल्या कुटुंबांना आपला सहारा होत नाही. कारण या बेजबाबदार सरकारमुळे आज ही पाळी या संपूर्ण देशातल्या तरुणावर, या राज्यातल्या तरुणावर आलेली आहे. दुसऱ्या बाजूला सांगायचं, आम्ही लाखो कोटीची गुंतवणूक इकडे आणली आणि इथे लाखो रोज बेरोजगार आज क्षणोक्षणी आपल्याला पावलं पावली आपल्याला दिसत आहेत. म्हणून ही जी ST भाडेवाढ आहे, ही ST भाडेवाढ अन्यायकारक आहेत. या खात्याचे, परिवहन खात्याचे मंत्री म्हणतात की ही भाडेवाढ होणार होती हे मला काही माहीत नव्हतं. अरे, तुमच्या मंत्रिमंडळातल्या या खात्याच्या मंत्र्यांना माहीत नाही की ही भाडेवाढ होणार आहे किंवा नाही. हे कसलं शासन आहे? हे जुलमाचं शासन, हे लोकांवर अत्याचार करणारं शासन आणि गोरगरिबांना नाहक त्रास देणारं हे शासन आहे. त्या शासनाचा धिक्कार करण्यासाठी आणि ताबडतोब ही भाडेवाढ रद्द करावी, समूळ रद्द करावी या मागणीसाठी चेंबूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पार्टीच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी पार्टीचे तालुका अध्यक्ष दीपक सावंत आणि या त्यांचे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सहकारी हे या ठिकाणी आंदोलन घेत आहेत.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।